आज बऱ्याच दिवसातून आपण आज मासे पकडण्यासाठी आलेलो आहे नदीला. टूप बीप झाली फुगून आपले. आता कपडे बदलून घेऊ आधी, आपल्याला जाळी सोडायचे आता मासे पकडण्यासाठी. तर चला आधी कपडे बदलून घेऊ, मग नंतर दाखवून तुम्हाला काय मासे भेटतील ते. आपले ना जाळी झाले सोडून बघा, दिसत असेल तुम्हाला फुग्या थर्माकोलच्या खूप फुगे आहे बघा. दोन. चला काय पड काय गावाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. तर चला आपण जाळी सोडू आता. तरी ना आपण मग जाळी सोडू त्याला बघा चिलाप्या पडलेले आहे भरपूर घालले आपल्या इथे, अजून वाढतात खाली भरपूर चिलापी घालली आपल्याला चांगल्या साईजची. चला आधी काढून घेऊ, अजून परत एकदा टाकू तेव्हा तुम्हाला दाखवू. एवढ्या चिलापी भेटलं आपल्या मागं जाळी सोडली त्याला. चिलापी साईज पण चांगली आहे बघा. रामे काढतो अजून जाळी, त्याला किती घालते ते बघू आपण. इकडे मार्केटला आलं तर इथं गुबळी आहे, चालट मासा आणि एक मोठा मासा आहे कानोसा मासा बघू शकता जिवंत. मार्केटला बघू शकता किती गिरायक आहे, भरपूर गिरायक आलेले आहे.
आंबळी शंभर रुपये किलो, आंबळी शंभर,
पार भात करून ठेवलाय बघ.
आंबळी शंभर रुपये. चला सस्ता माल, रस्ते का माल सस्ते में.
तरी ना फक्त आपल्याला चिलापीच भेटलेली आहे, दुसरे कंचे मासे नाही गावले. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. तर चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये आता.